हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त असाल. तर इग्नोर करा माझ्या अवताराला, कारण की आज पसारा काढला होता आणि तो आवरणं चालू आहे आणि खूप दिवसांपासून करायचं होतं, हे आवरायचं होतं, तर आज पसारा काढला आहे आणि त्यामध्ये मला भेटलं आहे ग्रीटिंग कार्ड, जे 2015-16 अशा साली काहीतरी मी बनवलं होतं मम्मीसाठी. तर ते तुमच्या संग शेअर करते. चला बघू आपण ते कसं आहे. बघा, हे असं ग्रीटिंग कार्ड बनवलेलं होतं, लव you मा म्हणून, आणि स्केच पेन वगैरे. त्यावेळेस असं खूप क्रेज असायचं आईला कुणाला ग्रीटिंग कार्ड देण्याचं. आणि 2015 किंवा 16 अशा वेळेचंच आहे, कदाचित 2014चंही असू शकतं, मला डेट नाही लक्षात, म्हणजे इयर नाही लक्षात, पण हे मला आठवतं चांगलं की मी बॉम्बेला असताना, मुंबईला असताना मी मम्मीसाठी बनवलं होतं आणि बड्डेच्या दिवशी मी तिथनं इकडे येऊन मम्मीला सरप्राईज दिलं होतं. तर हे मी मम्मीला दिलं होतं त्यावेळेस, माझ्या हाताने असं बनवलेलं होतं. त्यावेळेस खूपच असं छान वाटायचं आहे बघा. आई म्हणजे मंदिरातील उंच कळस, आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस, आई म्हणजे वाळवंटात प्यावं असं थंड पाणी. इथे मस्त <laughs> बलून्स, इथे लिहिलं आहे लव you so much मा. हे बघा ना तुम्ही, नाव सुद्धा असं थोडंसं फेंट झालेलं आहे, म्हणजे पाणी वगैरे काहीतरी पडलं होतं वाटतं याच्यावर. प्रत्येक ठिकाणी असं काहीतरी लिहिलेलं आहे, happy birthday mummy, love you so much. इथे पण मदरचं फुल फॉर्म किंवा असं काहीतरी मदर्स जे येईल ते लिहिलेलं आहे. फुल फॉर्म नाही म्हणता येणार, मदर्स आलेले आहे त्याच्यामध्ये. Amazing, lovely, intelligent, happy, beautiful, marvellous वगैरे. Love you so much मा. हे तर मी मम्मीचे फोटोज यूज केले होते जे माझ्याकडे होते. तर हा खूप छोटा फोटो होता मम्मीचा. मला असं वाटतं मम्मी पाचवी सहावीत काहीतरी होती त्यावेळेस. मम्मीने शाळेमध्ये साडी घातली होती. आणि मेन काय आहे ना, मम्मीचे जे स्कूल होतं तेच माझं स्कूल होतं. तर इथे एकदम हा वाला फोटो मी मम्मीचा यूज केला. त्यानंतर मम्मीने इथे जीन्स घातलेली, यामध्ये बहुतेक मम्मीचं लग्न झालेलं आहे. तर आणि इथे मम्मीनं घागरा घातलेला आहे, तर परी हूँ मैं मी तर. आणि तर मम्मीने एकदम डॉल सारखी, ही मम्मीच आहे माझी. हे बघा, ओळखायला नाही येणार पण मम्मीच आहे. मम्मीला खूप शौक होता असा फोटोज वगैरे काढायचा.
अजून खूप फोटोज, एक दिवस मी तुमच्याबरोबर माझा अल्बम पण शेअर करेल. Wish you a very happy birthday mom, have a fun and enjoy your life, God is always blessed you. आणि इथे छोटीशी स्माइली आणि त्याच्यानंतर हे असं, हा मम्मीचा आणि माझा फोटो. मला असं आठवतं की मला असं वाटतं की चौथी पाचवीत काहीतरी असेल मी, नाही नाही चौथी पाचवीत नाही, त्याच्यापेक्षा लहान असेल, तेव्हा मम्मीचा आणि माझा फोटो काढलेला आहे. पाठीमागं मी भिंतीवर फुलं वगैरे काढलेली, तिथं लिहिलेलं आहे गुलाब. किती लहानपणीच्या छोट्या छोट्या आठवणी. Wow, my best friend is my mom. ओहो, हे पप्पाचा आणि मम्मीचा फोटो, एक दूजे के लिए लिहिलेले आहे इथं. <laughs> पहिले कितीच फोटो भारी काढत होते, <laughs> हसायला येतं कधी कधी असे फोटो बघून मला. त्यानंतर हे काय आहे, अविस्मरणीय क्षण, आनंदी क्षण, हॅपी फिलिंग. अच्छा, हा माझा भाऊ आहे आणि यामध्ये मी नाही आहे, पण ठीक आहे, एक त्याचा फोटो लावला. आणि इथला फोटो बहुतेक निघाला आहे, तर इथे कोणता फोटो होता आपण याच्यावरून बघूया, एक मिनटं बघू. माँ के आंखों के तारे. अच्छा, मग इथे माझा आणि माझ्या भावाचा बहुतेक फोटो असेल, आता माझ्या तर काही लक्षात नाही येते. तर हे असं कार्ड होतं, म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करावं. तर पसारा असा पडलेला आहे आमचा पूर्ण, इग्नोर करा पसाऱ्याला. साफसफाई दिली सोडून आणि ते नुसतं आरडाओरडा चालू व्हायचा.
इकडे पटकन नुसतं बडबड करायला द्या, काम करायला नको.
हे कशावर बसली मम्मी तू असं?
हाईट कमी माझी म्हणून याच्यावर बसली. काम नको तुला, फक्त शूटिंग करायला द्या.
इग्नोर करा बाकीच्या वस्तूंना. तर आम्ही पसारा आवरतोच आहे, नाही तर मग काहींची कमेंट येईन हे असं आहे ते तसं आहे ते तसं आहे, तर प्लीज इग्नोर करा. आमचं सगळं आवरणच चालू आहे. तर तिकडं चिंच बघ कशा किती मस्त ठेवलं. इकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
इकडे बिर्याणीची तयारी चालू आहे. मग देवारा करायचा का हॉलमध्ये?
देवारा तिकडं ठेवायचा आहे आम्हाला हॉलमध्ये. तर हा आमचा देवारा आहे. तर तिकडे शोकेस झालं नव्हतं, बनलं नव्हतं, म्हणून देवारा आम्हाला किचनमध्ये मांडावा लागला होता, पण आम्हाला देवारा आता तिकडे मांडायचा आहे. तर त्याच्यासाठीच सगळं साफसफाई करणं चालू आहे. अगोदर किचन क्लीन करायचं, मग त्याच्यानंतर हॉल क्लीन करायचा. तर ह्या मॅडम असं स्टूलवर बसून चालू आहे. चला.
नुसतं बडबड करायला नाही, काम करायला नाही. बडबड ऐकून घ्या तुम्ही फक्त.
कामाच्या नावाने झिरो.
तर इथं ना आपण असं हे ठेवलेलं आहे, हे रूममध्ये ठेवलेलं होतं, पण हे सगळं सामान आपल्याला हॉलमध्ये ठेवायचं आहे. तर हे सगळं शोचं सामान आहे, तर हे सगळं आपण हॉलमध्ये ठेवणार आहे. त्यानंतर हे पण हॉलमध्ये जाणार, हे पण हॉलमध्ये जाणार, हे सगळं काढायचं आहे. हा इकडं हॉल आहे, तर हा इथला हॉलचा कोटमाळा रिकामा आहे. तिथे थोडंसं पाणी पाजत होतं, तर कलर वगैरे झालेला आहे. इकडं आपलं वायफाय, इकडं आपली वॉच, तर इकडे शोकेश आहे असं. तर शोकेशच्या वरती पण एक कोटमाळा आहे. तर चालू आहे असं, ह्या कोटमाळ्यावर ठेवूया आपण ते सगळं तिकडचं शोचं सामान. तर आता हे पण पूर्ण क्लीन करायचं आहे. देवारा इथे येईल, देवारा जुना इथेच होता, पण शोकेशचं काम करायचं होतं म्हणून ते राहून गेलं होतं. तर हे सगळं आता क्लीन करायचं आहे, त्याच्यामुळं पूर्ण पसारा पडलेला आहे. आता बघू. आणि शिफ्टिंगमुळेच एवढ्या दिवसाचे व्हिडिओ नव्हते बनत. शाळेत झोपलेले तिथे असे पायवरती करून मस्ती करून. चला, त्यांचं चालू होतं की हा शोकेश काय कामाचा नाही, आता टाकून द्यायचा. पण हा शोकेश जो आहे ना, हा मी माझ्या पहिल्या पगारीमध्ये घेतलेला शोकेश आहे, त्याच्यामुळे माझी बिलकुलच इच्छा नव्हती याला फेकून द्यायची. आणि खूप सुंदर शोकेश आहे हा. फक्त याचा प्रॉब्लेम असा झाला की आधी जिथे राहत होतो तिथे पाठीमागे भिंतीवर पाणी येत होतं पावसाचं, तर त्याच्यामुळे याचं पाठीमागच्या साईडची थोडीशी अशी ओलसर झालेली होती. तर त्याच्यामुळे यांचं चालू होतं की हा विकायचा शोकेश, पण नाही, माझं बिलकुलच मन नव्हतं होतं. हा असा शोकेश खूप सुंदर शोकेश आहे आणि मला चांगलंच लक्षात आहे की मी हा 2011 साली घेतलेला शोकेश आहे माझ्या पहिल्या कमाईतून. उठली बाबा तू? झोपेतून उठली.
हा असा स्टँड घेऊन टाकला यांनी. आणि असं शूटिंग करायची जेव्हा असते ना, तो असं स्टँड घेऊन टाकतो हातामध्ये आणि शूटिंग काही होत नाही, त्याच्यामुळे माझे व्हिडिओ काही पडत नाही. Say hi. Hi everyone. I am Priyansh Shingare. काय करतो स्टँड घेऊन बघू? आ, नका मम्मा ना. तर त्याला असं खेळणी नकोय, त्याला असं काहीही पाहिजे. खेळणी दिली तर तो खेळत नाही खेळणीसोबत. मम्माचा बेबी, मम्माचा बेबी.
हे सगळं आणि किती सापडलं खाऊन.
ही अशीच आमची मस्ती सुरू होती, काम पण सुरू होतं. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केले आणि झाली संध्याकाळ. तर संध्याकाळच्या वेळेस मस्त असं गॅलरीमध्ये आम्ही बसलेलो होतो. तर मनी प्लांट छान दिसत होतं. म्हटलं चला एक शूटिंग मनी प्लांटची पण घेऊया. तर बाहेर बसलो, चहा वगैरे घेतली आणि असा आमचा दिवस एंड झाला. ही संध्याकाळ झालेली आहे. नंतरची शूट मी केले नाही, कारण मी खूप थकले होते आणि झोपून गेले. इथं मम्मी घेऊन आलेली आहे आमच्यासाठी चहा, फ्रेंच फ्राईज आणि टोस्ट बिस्किट वगैरे चहासोबत संध्याकाळचं. तर फ्रेंच फ्राईज दादा थोडेसे खातो माझा. तर चला इथं आम्ही एन्जॉय करतो चहा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. ट्राय केला आहे, व्लॉगिंग करण्याची सुरुवात केलेली आहे, पण तुमचा प्रतिसाद मला द्या, कारण की कसं आहे, बाळामुळं माझं जमत नाही डेलीचे व्लॉग्स वगैरे बनवायला, पण तरीही मी प्रयत्न केला. मी काय दिवसभर अशी रेडी होऊन आवरून वगैरे बसत नाही. माझं डेलीचं जसं शेड्यूल आहे, नाईट ड्रेसमध्येच मी असते. मी तसंच दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जेवढं होईल तेवढं मी शूट केलेलं आहे, पण तुम्ही समजून घ्या, बाळामुळं मला कसं सतत मोबाईल किंवा कॅमेरा यामध्ये लक्ष नाही जात. तर सपोर्ट करा नक्की आणि काही चुकलं असेल व्हिडिओमध्ये तर तेही सांगा. Thank you so much. Bye.